खापा महामार्गावर कोंदेगाव पेट्रोल पंप जवळील वळण रस्त्यावर दुचाकी व चारचाकी कारच्या अपघातात दोन जण गंभीर जखमी झाले. ही घटना रविवारी सकाळी 10 वाजून 15 मिनिटांनी घडलेली आहे. जखमी धीरज रंधई वयवर्ष 23 व गुंडेराव दियेवार वयवर्ष 49 हे दोघेही गंभीर जखमी झाले असून सालई मोकासा, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर येथील रहिवासी आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार खाप्यावरून धीरज व गुंडेराव हे दुचाकीनं सावनेरला जात असताना सावनेरकडून खाप्याच्या दिशेनं भरधाव वेगानं येत असलेल्या चारचाकी कार चालकाचे कोंदेगाव पेट्रोल पंप वळण रस्त्यावर नियंत्रण सुटल्यानं दुचाकीला जबर धडक दिली आहे. धडक एवढी जबळ होती की दोघंही दुचाकीसह डिवायडरवर जाऊन आदळले. या घटनेमध्ये दुचाकीवरील धीरज व गुंडेराव जखमी झाले आहे. या घटनेची माहिती खापा पोलिसांना मिळताच खापा पोलीस घटनास्थळी दाखल झाले. जखमींना हितेश बनसोड यांच्या रुग्णवाहिकेनं सावनेर प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले. प्राथमिक कारवाई प्रमोद बनसोड यांनी केली असून पुढील तपास खापा ठाणेदार सुनील दहिभाते यांच्या मार्गदर्शनामध्ये खापा पोलीस करीत आहे. Garja Maharashtra 24 news करिता किशोर गणवीर, सावनेर, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.